नमस्कार. आता कोर्टामध्ये केसला सुरुवात झालेली असते. आशुतोष निंबाळकर हा सौमित्राला आधीच म्हणतो, या केसमध्ये काय असं बोलायचं राहिलं आहे, आता हरण्याची तयारी ठेवा आणि तुझ्या भावाला खूप मोठी शिक्षा होणार हे नक्की.
तुम्ही ना
आणि नंतर आशुतोष निंबाळकर जजला म्हणतो, या माणसाने स्वतःच्याच वडिलांचा खून केला आहे, याला मोठ्यातली मोठी शिक्षा देण्यात यावी. तेव्हा आता जानकीला वाईट वाटतं. नंतर विटनेस बॉक्समध्ये सयाजीला बोलावण्यात येतं. सयाजी म्हणतो, या ऋषिकेशच्या चेहऱ्याकडेच बघूनच असं वाटतंय की यानेच याच्या बापाचा खून केला आहे. ते ऐकून ऋषिकेशला राग येतो. ऋषिकेश धावत लगेच सयाजीच्या अंगावर जातो आणि त्याची मानच पकडतो. आता त्याची गचंडी पकडलेली असते तेव्हा सर्वजण घाबरतात. पोलीस जाऊन लगेच ऋषिकेशला अडवतात आणि त्याच्या हातात बेड्या ठोकतात. आता सौमित्राने डी एन ए टेस्टचे रिपोर्ट मागवलेले असतात. आता तेवढ्या डी एन ए टेस्टचे रिपोर्ट येतात. आता डी एन ए टेस्टचे रिपोर्ट बघितल्यावर आशुतोष निंबाळकरच्या पायाखालची जमीन सरकते, कारण डी एन ए टेस्टचे रिपोर्ट हे मॅच होतच नसतात. आता लगेच सौमित्रा म्हणतो, मी सांगितलं ना आमचे नाना जिवंत आहेत, ती बॉडी आमच्या नानांची नाही आहे. आता ते ऐकून सयाजीला धक्का बसतो, कारण सयाजीला माहीत असतं नाना जिवंत आहे, पण आपण हे सगळं ऋषिकेशला अडकवण्यासाठी नाटक करतोय. आता आशुतोष निंबाळकर ते रिपोर्ट बघतो आणि म्हणतो, ती बॉडी पुरुषोत्तम रणदिवे यांची नाही आहे. ते ऐकून आता जानकीला सुद्धा बरं वाटतं, पण ऐश्वर्या आणि सारंगला राग येतो, कारण ती बॉडी नानांची आहे आणि डी एन ए टेस्टचे रिपोर्ट असं कसे निगेटिव्ह आली, पॉझिटिव्ह यायला पाहिजे होते. आता आशुतोषला समजतं की यांचे नाना जिवंत आहेत, म्हणून आशुतोष हा कोर्टाबाहेर ऋषिकेशची माफी मागतो आणि म्हणतो, मला माफ करा, मी तुमच्यावर काहीही पुरावे न बघता, काहीही पडताळणी न करता आरोप केला आणि तुम्हाला जास्तीत जास्त शिक्षा करण्याची कोर्टाकडे मागणी केली. खरंच मला माफ करा, मी कधीही कोणतीही केस हरलेलो नाही, पण आज मला जरा वेगळंच वाटतं या केसमध्ये, कारण ही केस मी हरणार असं मला वाटतंय. तेव्हा सौमित्र म्हणतो, खरंच सर तुम्ही ही केस हरणार आहात, कारण तुम्ही ज्या लोकांच्या बाजूने ही केस लढताय ना ते लोक एक नंबरचे खोटारडे विश्वासघातकी आहेत. त्यांच्याकडे एकही पुरावा नाही आणि ते तुम्हाला कोणतेही पुरावे देणार नाहीत, कारण आमचे नाना जिवंत आहेत हे आम्ही लवकरात लवकर शोधून काढू. आता ती बॉडी नानांची नव्हती हे तर तुम्हाला कळलंच आहे, रिपोर्ट तुम्ही बघितलेच आहे. आता सर्वजण घरी येतात आणि इथे सयाजी हा आशुतोषशी बोलत असतो. आशुतोषला सयाजी म्हणतो, काय तुमचं काय चाललं आहे? मला बोला ती बॉडी त्या पुरुषोत्तम रणदिवेची आहे, पण ती बॉडी त्याची नाहीच आहे. तुम्ही खोटं का बोललात माझ्याशी? एक गोष्ट लक्षात ठेवा, मी जरी एकही केस अजूनपर्यंत हरलेलो नाही ना, याचा अर्थ माझी बाजू सत्याची होती, सत्याची बाजूच मी उचलून धरायचो. तुम्ही खोटं तर बोलत नाही आहात ना, कारण खोट्याच्या बाजूने मी लढलो तर केस हरणार हे नक्की.
तेव्हा लगेच सयाजी घाबरतो आणि म्हणतो, नाही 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 हो साहेब, मला वाटतंय ना हे डी एन ए टेस्टचे रिपोर्ट त्यांनी बदलले असावेत. असं कसं झालं? ती बॉडी तर पुरुषोत्तम रणदिवेचीच आहे, नानासाहेबाची बॉडी आहे, मी स्वतः बघितली आहे, असं कसं होऊ शकतं? आशुतोष निंबाळकर रागाने तिथून निघून जातो. सयाजी आणि ऐश्वर्या एकमेकांकडे बघत राहतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.